नमस्कार सर.
नमस्कार.
अ, महेश सर, आपल्या अध्यक्षतेखाली आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. काय आपलं यावर म्हणणं आहे आणि काय आपलं निरीक्षण?
महाराष्ट्र शासनाच्या माध्यमामधून सध्या वृक्ष लागवडीचं अतिशय मोठे व्यापक मोहीम हाती घेण्यात आलेली आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून म्हाडाच्या वतीने पूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचे माननीय उपाध्यक्ष संजीव जयस्वाल सरांच्या अ, आदेशान्वये आम्ही पूर्ण महाराष्ट्रात दोन लाख झाडं लावायचा संकल्प घेतलेला आहे. आणि त्याचप्रमाणे नागपूर जे काही मंडळ आहे, ज्यामध्ये सहा जिल्हे येतात, त्या सहा जिल्ह्यामध्ये साधारण पंचवीस हजार झाडं लावण्याचा संकल्प आम्ही घेतलेला आहे. आणि त्याचाच भाग म्हणून आज जे काही माधव इन्फ्रांच्या माध्यमामधून दोन हजार झाडं आपण लावत आहोत, त्याचाच एक उपक्रमाचा एक हा भाग आहे.
अ, ज्या प्रकारे वृक्षारोपणाचा एक कार्यक्रम आयोजित केला गेलेला आहे, अ, कशा प्रकारचं आयोजन यामध्ये करण्यात आलं?
यामध्ये अ, जे काही आपण झाडं लावतो, दरवर्षी आपण झाडे लावल्या जातो, पण ह्यावेळेस अ, वृक्ष लागवडीचं एक वेगळं महत्त्व आहे. प्रत्येक अ, जे काही वृक्ष आपण लावणार आहोत त्याला एक जिओ टॅगिंग आपण देणार आहोत. त्या झाडासोबत एक फोटो असणार आहे आणि तो ऑनलाईन अपलोड होणार आहे. त्यामुळे जी झाडं जे आहेत ती जगली गेली पाहिजे, ही यामागलचा मुख्य उद्देश आहे आणि त्या पद्धतीनेच आमचा प्रयत्न चालू राहणार आहे. आणि यामध्ये आम्ही केवळ म्हाडा नाही तर म्हाडासोबत जेवढे काही अ, सामाजिक अ, उपक्रम राबवणारे अ, संस्था आहेत, ज्यामध्ये माधव इन्फ्रा एक आहे, असे आम्ही सर्व अ, ना सोबत घेऊन हा उपक्रम अ, आम्ही पूर्ण सहा जिल्ह्यामध्ये राबवत आहोत.
ज्या प्रकारे वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आला, मोस्ट ऑफ the time आपल्याला पाहायला मिळतं की वृक्षारोपण झालं पण आफ्टर मॅनेजमेंट ते झाडं जगली पाहिजे. आपण खूपदा बघतो, आता पावसाचे दिवस आहेत, झाडे राहतील का आणि त्यासाठी काय मॅनेजमेंट असेल?
तेच मी तुम्हाला अ, सांगितलं की ह्यावेळेस जे काही उपक्रम आहे थोडा वेगळ्या पद्धतीचा आहे. प्रत्येक झाडाचं आम्ही एक अ, त्यासाठी एक फॉर्मॅट तयार केलेला आहे, ज्यामध्ये ते झाडाचं नाव, झाडाचं वय, त्या झाडाचं संगोपन करणारे व्यक्ती, हे सगळं त्या प्रोफार्म्यामध्ये अपलोड असणार आहे, जेणेकरून हे मॉनिटरिंग कोणीही कुठे बसून करू शकतं. त्यामुळे ह्यावेळेस झाडं लावण्याची जी काही पद्धत असणार आहे ही खूप वेगळ्या स्वरूपाची असणार आहे. ती झाडे लावलेली जगली गेली पाहिजे याच्यावर जास्त भर आहे. जसं आपण म्हटलात की अ, झाडं लावल्यानंतर त्याचं नंतर संगोपन होत नाही, पण ह्यावेळेस तीन वर्षापर्यंत संगोपन करण्याच्या आम्हाला सूचना दिलेल्या आहेत आणि त्याचं मॉनिटरिंग वेळोवेळी होणार आहे.
महाराष्ट्र शासन अंतर्गत अ, ब- म्हाडा म्हटलं की महाराष्ट्र शासन केंद्र म्हटलं, जे योजना सुरू आहे त्या त्या आपल्या अंतर्गत काय त्यांना आपण आणखी समाविष्ट करून घेणार आहे आणि काय मदत त्यांना होणार आहे?
अ, म्हाडाचा जो मुख्य उद्देश आहे की गरीब लोकांना परवडणाऱ्या दरामध्ये अ, घरे देणे, जेणेकरून दोन पद्धतीने आम्ही सध्या पी एम I स्कीममध्ये घरं उपलब्ध करून देतो, ज्यामध्ये काही प्रायव्हेट पार्टनर्स असतील किंवा म्हाडाच्या वतीने असतील, अशा पद्धतीने आम्ही हे अ, ग- गरजू आणि गरीब लोकांसाठी घरे उपलब्ध करून देण्याचा उपक्रम आम्ही राबवत आहोत. पंतप्रधान आवास योजनेचे जे पहिला चरण होता, पहिला फेज होता, ज्यामध्ये आम्ही दहा हजार घरं प्रायव्हेट पार्टनरकडून आम्ही उपलब्ध करून दिलेले आहेत. आता सेकंड फेज सुरू होत आहे. यामध्ये सुद्धा आमचं टार्गेट पंचवीस हजार घरांचं आहे, ज्यामध्ये आम्हाला माधव इन्फ्रासारखे जे काही सामाजिक यामध्ये काम करणारे संस्था आहेत ते पण मदत करत आहेत. त्यामुळे जे काही शासनाचा यामागलचा उद्देश आहे, प्रत्येकाला गरजूला घर, तो पूर्ण करण्याचा म्हाडाचा आमचा प्रयत्न असणार आहे.
नमस्कार, मी दीपक निलावा, माधव इन्फ्राचे संचालक म्हणून मी काम पाहतो. आजचा जो प्रोजेक्ट होता आमच्याकरता हा एक पीपीपी मॉडेल आहे केंद्र शासनाचा. P P P means public private partnership. Government private partnership सुद्धा करतं घरांमध्ये आणि स्वतःची म्हाडाची घरं सुद्धा ती विकतातच. तर पीपीपी मॉडेलमध्ये मी एक नागपूरच्या विभागाचा दोन हजार घरं आम्ही इथं पीपीपी मॉडेलमध्ये बांधत आहोत. डिसेंबरमध्ये दोन हजार घरं पूर्ण आम्ही याच्या ताब्यात देत आहोत. या निमित्तानं म्हाडा मुंबई यांनी एक टार्गेट ठेवलं होतं की प्रत्येक पीपीपी मॉडेलनी आणि प्रत्येक संस्थांनी इथं झाडं लावायचे, एक घर तर एक झाड लावा, एक घर दोन झाडं लावा. त्या अनुषंगाने आम्ही आजचा हा प्रोजेक्ट घेतलेला आहे. माननीय महेश सर, ना नागपूर म्हाडाचे सीईओ आहे सर, यांच्या माध्यमातून आमच्यापर्यंत सूचना आल्यात की आपल्याला काही झाडं लावायची आहे. त्या अनुषंगाने आजचा हा प्रोजेक्ट होता. म्हणून आम्ही आज कुठल्याही आमदाराला किंवा कुठल्याही मंत्र्याला न बोलावता, जे आम्हाला नेहमी लोक सपोर्टेड असतात काम करताना, कारण मला मंत्री सपोर्ट नाही करत किंवा मला मंत्री आमदार सपोर्ट नाही करत, मला करतात मेघमाळे साहेब, मला करतात पटवारी साहेब, मला करतात ग्रामपंचायत, मला करतो लोकल अथॉरिटीज. तर या लोकांनाच आजच्या कार्यक्रमाचं प्रमुख पाहुणे बोलवायचं होतं. यांच्या हस्ते मला आजचा हा प्रोजेक्ट करायचा होता. त्याचं एक प्रयोजन म्हणून आजचा एक वृक्षारोपणाचा कार्यक्रम होता.
अं, वृक्षारोपणाचा कार्यक्रम आपण घेतला आहे, त्यामध्ये झाडे लावली, आफ्टर मॅनेजमेंट ते झाडे जगली पाहिजे, त्यासाठी आपलं काय नियोजन आहे?
या निमित्तानं मी एक सांगू इच्छितो, मी शहाण्णव सत्त्याण्णव मध्ये यवतमाळ रोटरी क्लबचा यवतमाळ अध्यक्ष होतो. तेव्हापासनं रोटरीचा एक प्रोजेक्ट असतो की वृक्षारोपण प्लांटेशन, हा त्यांचा परमनंट प्रोजेक्ट आहे. तेव्हापासून मला जी सवय लागली, मी सत्त्याण्णव पासनं दरवर्षी पाचशे झाडं, कधी हजार झाडं, कधी दोन हजार झाडं, कधी दोनशे झाडं, अशी सत्त्याण्णव पासनं झाडं लागत आहोत. आम्ही नुसती झाडं लावत नाही, तर वृक्षारोपण आणि वृक्ष संवर्धन असे दोन शब्द आम्ही वापरतो. नुसतीच झाडं नाही लावत किंवा आज लावले उद्या मॉर्टॅलिटीमध्ये नव्वद टक्के झाडं मरून जातात. कारण थोडी थोडी ला जी गव्हर्नमेंट काम करतं, म्हणजे गव्हर्नमेंटला मला कम हे नाही करायचं आहे, त्यांच्या उद्देशानं ते लावतात, पण आमचा जो उद्देश आहे ती झाडं जगली पाहिजे. आपण जो प्रश्न विचारला की त्या झाडाचं झाडांचं वृक्षारोपण कसं, आम्ही वृक्ष संवर्धन सुद्धा सोबत घेतो. म्हणून मी आपण पाहिलं असं सगळ्यांनी, आजची जी झाडं आहे माझी सात ते आठ फुटाची झाडं आहे, एका झाडाची किंमत पाचशे ते हजार रुपये आहेत.
मी ते पन्नास रुपयाला पंचवीस रुपयाला झाड कधीच लावलं नाही, आजपर्यंतही नाही आणि लावणारही नाही. जेव्हा शक्य आहे मनापासून वाटते तर काम करायचं, नाही तर नाही म्हणायचं स्पष्ट. इतक्या छान प्रकारे प्र- आम्ही प्रोजेक्ट करतो. कधी दरवर्षी माझ्या तुम्ही प्रोजेक्टला आहे. मागच्या वर्षी सुधीर भाऊ मुनगंटीवार यांचा वाढदिवस होता तीस तारखेला, दरवर्षी असतो. मागच्या वर्षी ईसासनीमध्ये आम्ही हा प्रोजेक्ट घेतला, सहाशे पासष्ट झाडं त्यांच्या हातानं लावली आणि पुन्हा दोन हजार झाडं दुसरी लावली, अशी दोन हजार सहाशे पासष्ट झाडं अं, त्या मागच्या वर्षी आम्ही लावली. कारण त्या वाढदिवस होता पासष्ट मला वाटतं मागच्या वर्षी सुधीर भाऊचा, किंवा एकसष्ट असेल तर एकसष्ट लावली असेल.
वृक्षारोपणाचा कार्यक्रम खूप छान आपण घेतलेला आहे. लोकांना काय अ, आपण आव्हान करणार वृक्षारोपणासाठी?
कसं असतं की आम्ही वृक्षारोपण आणि संवर्धन दोन्ही करतो, पण एक प्राथमिक लोकांची इथली जी लोकल अथॉरिटी असतं किंवा लोकल जे लोक राहतात, इथं आम्ही जवळपास चारशे एकतीस घरांना पजेशन मागच्याच वर्षी दिलेलं आहे. त्यांना सुद्धा आज आम्ही एक एक झाड देत आहोत की बा तुम्ही तुमच्या घरासमोर एक झाड लावा, झाड आम्ही देतो, गड्डा आम्ही करून देतो, लावून आम्ही देतो, फक्त त्याला पाणी द्या आणि जगवा. एवढी विनंती या चारशे एकतीस घरांना करत आहोत. उरलेले दीड हजार घर आहे, झाडं आहे, ते आम्ही जगवण्याचा प्रयत्न करतो. आणि येणाऱ्या डिसेंबरमध्ये परत दीड हजार झाडं लावतो, तेव्हा सुद्धा हाच प्रयोग केला जाईल किंवा एक झाड एक घर, ती जगण्याची जबाबदारी त्यांना द्या. त्यांना सुद्धा त्यांची गोष्ट कळली पाहिजे की झाडापासून मला प्राणवायू मिळतो, झाडापासून मला बऱ्याच गोष्टी मिळतात, ही फक्त बिल्डरची जबाबदारी आहे किंवा म्हाडाची जबाबदारी, हे सुद्धा त्यांच्या ध्यानात नको, ही सुद्धा गोष्ट आम्ही त्यांना सांगणार आहोत.